सर्वांना आज आपला आठवडा क्रमांक अठरामध्ये माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव केंद्र नाथापूर तालुका जिल्हा बीड या अंतर्गत आमची आज आठवडा क्रमांक अठराची कार्यशाळा संपन्न होत आहे. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
चला आजच्या कार्यशाळेमध्ये आपण नेहमीप्रमाणेच किती कृती पाहणार आहोत? तीन असतील. सुरुवातीची आहे करून पाहूया त्यामध्ये खेळ घेणार आहोत जो आपण आपल्या मैदानावरती घेणार आहोत. दुसरा आहे काही नवीन शिकूया ज्यामुळे आपण त्याची माहिती आपल्या स्वतःलाही होणार आहे आणि इतरांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आणि तिसरी कृती नेहमीप्रमाणे असते की जी आपण घरी जाऊन मुलांकडून करून घ्यायची असते की ज्यामध्ये आपण वर्कशीटचा वापर करतो. तर पहा आज माझ्या माता पालक स्वतःच जी दुसरी कृती आहे अठराव्या कृतीमध्ये कार्यशाळेमध्ये की जी त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलाय व्हिडिओ सगळ्यांनी पाहिलाय? त्याच्यामध्ये कशाची माहिती आहे? प्रथमोपचार पेटी त्यालाच आपण फर्स्ट एड बॉक्स म्हणतो. आता पहा या माता पालकांनी आमच्या फर्स्ट एड बॉक्स कसा तयार होतो किंवा त्या फर्स्ट एड बॉक्समध्ये नेमकं काय असलं पाहिजे की ज्याचा उपयोग शाळेमध्ये मुलांसाठी कशा पद्धतीने उपयोगी होऊ शकतो तर त्याची माहिती प्रत्यक्ष आपण मातांकडून जाणून घेणार आहोत.
आहे आणि एखाद्याला लागलं जखम झाली तर डेटॉल लावून आपण लगेच उपचार करू शकतो.
हा म्हणजे जखम धुण्यासाठी.
हां धुण्यासाठी एखाद्याची मदत आपल्या घरात मुलांची मदत करू शकतो आपण.
मुलांना त्याची मदत होऊ शकते बरोबर आहे. जखम धुण्यासाठी कशाचा वापर करतात?
आयोडेक्स
बघा.
आयोडीनचा आयोडीनचा वापर
हे झाली तर हे आयोडेक्स टाकून आपण स्वच्छ करून पट्टी करू शकतो.
बरोबर आहे. जखम धुण्यासाठी त्या आयोडीनचा उपयोग होतो.
ह्याचा उपयोग होतो. हा हा.
बरोबर आहे. आणखी तुम्ही काय आणले फर्स्ट एड बॉक्ससाठी? सांगा
ही खोकल्याची बाटली आहे.
ना. खोकल्याची बाटली आहे.
त्यांना छोट्या मुलांना जर संडास लागली तर आपण अर्धी एक गोळी देऊ शकतो आणि म्हणजे दुःख बरं होऊ शकतं.
बरोबर आहे. म्हणजे वयानुसार आपण त्या औषधाचा गोळीचा उपयोग करून आपण त्याचा वापर करू शकतो. छान.
आहे. आपण लहान मुलांना मोठ्या माणसांना ही गोळी देऊ शकतो. त्यांनी हो वयाचा वापर करू शकतो ह्या गोळीचा.
हा, त्यांच्या वयानुसार वापर करू शकतो आपण. बर. छान. याच या मलमचा काय होतो?
सर्दी सर्दीची. सर्दीचे.
उपयोग होतो. बरोबर आहे.
लहान मुलांना.
लहान
थंडी तापीची गोळी आहे.
थांबा.
जर माणसांना जर ताप आली तर एक गोळी घेऊ शकतो आपण. हा पण थंडी तापीसाठी उपयोग आहे.
छान. म्हणजे शाळेतील मुलांना त्याचा उपयोग होतो किंवा घरी सुद्धा आपल्याला त्याचा वापर होतो. आणखी
आणि कैची तर आपल्याला सोबत लागतेच प्रत्येक ह्याला गरज पडते कैचीची.
लागतेच. म्हणजे हा कॉटन कट करायला किंवा बँडेज एखादं बरचसं खर्चटलं हा तर त्यासाठी आपण कैचीचा वापर करू शकतो.
कॉटन कट करायला. पट्टी कट बँडेज कट करायला. हा.
बरोबर आहे.
झिरो ते पाच वर्षापर्यंत ताप आणि सर्दीसाठी त्यासाठी बाटली गरम पाणी करून उकळून याच्यामध्ये टाकायचं आणि ती मिक्स करून घेऊन बाळाला पाच मिली द्यायची.
हा म्हणजे कशासाठी आहे?
हे आपल्याला तापेसाठी आणि सर्दीसाठी लहान मुलासाठी.
लहान मुलांना. छान. बघा तुम्ही सगळ्यांनी
दवाखाना गाठायच्या ऐवजी आपण घरीच उपचार करू शकतो मुलांचा.
हा म्हणजे फर्स्ट एड बॉक्स असण्याचा उपयोग काय होतो की छोटे मोठ्या जखमा असतील किंवा छोटे मोठे आजार असतील किरकोळ आजार ज्याला आपण म्हणतो त्या किरकोळ आजाराला आपण लागलीच आपण लगेच बीडला जाऊ शकतो का?
आणि
हा म्हणजे आपण छोटे मोठ्या खरचटणं असेल किंवा थोडासा ताप आला किंवा सर्दी झाली शकतो.
आणि आपल्याला एखाद्या वेळेस लागलं चाकू काही लागला तर आपण रक्तस्राव बंद करू शकतो थोडंसं वापर करून.
बरोबर आहे. म्हणजे आपण घरगुती उपचाराबरोबरच या फर्स्ट एडचा प्रथमोपचार पेटीचा वापर करून आपण मुलांचा असेल किंवा आपलाही असेल तर तो आजार आपण बरा करू शकतो. म्हणजे याचा उपयोग आपल्याला दिसती छोटी पण त्याचा उपयोग मात्र आपल्याला मोठा आहे.
मोठा मोठा.
म्हणजे तुम्ही आज छान यामध्ये सहभाग घेतला आणि प्रथमोपचार पेटीचा आपल्याला मातांना जर ही गोष्ट माहीत असेल तर आपण याचा वापर कोणासाठी करू शकतो?
बरं या दोघी जणी घ्या ना ताई तुम्ही. तुम्हाला पाठवू का मी? या तनुला पाठवू का तनुला लहान आपल्या घरातल्या सगळ्याच कुटुंबासाठीच करू शकतो.
आपल्या स्वतःच्या मुलांसाठी कदाचित कुटुंबासाठी करू शकतो किंवा परिसरातील सगळ्यांच्याच घरी फर्स्ट एड बॉक्स असतो का?
हा गल्लीमध्ये नाही ना एकाच्याच घरी असतो.
नसतो. पण आपल्याकडे जर असेल तर त्याचा आपण आपल्या मुलांसाठी घरातील व्यक्तींसाठी किंवा शाळेतील मुलांसाठी आणि परिसरातील व्यक्तींसाठी सुद्धा वापर करू शकतो. म्हणूनच शाळेमध्ये काय असते? प्रथमोपचार पेटी किंवा त्यालाच आपण फर्स्ट एड बॉक्स त्याचा वापर खूप छान पद्धतीने तुम्ही केलात आणि करत आहात. तुमच्यासाठी खूप जोरदार टाळ्या आपण घेऊया.